नमस्कार, आज आपण गाड्यावर मिळतात अगदी तसे कुरकुरीत kobi manchurian बनवणार आहोत, ते पण कमीत कमी वेळेत बनवून दाखवणार आहे. तसेच घरी मंचुरियन बनवताना कोणकोणती काळजी घ्यायची तेही सांगणार आहे, त्यामुळे तुमची भजी कधीच बिघडणार नाहीत. तर सर्वात अगोदर आपल्याला हवंय पत्ता कोबी. मी जवळपास अर्धा किलो कोबी घेतलंय. इथं मात्र कोबीला किसून न घेता मी ज्याप्रमाणे कापून घेतला आहे अगदी तसंच शक्य होईल तितकं बारीक बारीक कापून घेण्याचा प्रयत्न करा. आणि नंतर बारीक बारीक चिरलेलं एक गाजर टाकून बारीक चिरलेल्या चार हिरव्या मिरच्या टाकूया. जर तुम्ही लाल तिखट वापरत असाल तर हिरवी मिरचीचं प्रमाण कमी ठेवा, म्हणजेच की तिखट कसं हवंय त्यानुसार वापरा. आणि नंतर बारीक चिरलेल्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व बारीक चिरलेला अर्धा इंच आलं. इथं आलं लसणाची पेस्ट अजिबात वापरू नका, नाहीतर स्ट्रीटवाली चव येणार नाही. तर चवीपुरतं मीठ टाकून जवळपास एक चमचा टोमॅटो केचप आणि एक चमचा रेड चिली सॉस टाकूया. आणि हो, मंचुरियनला थोडासा कलर यावा म्हणून मी इथं चिमूटभर फूड कलर वापरत आहे, तुम्ही नाही वापरलात तरीही चालेल. आता या सर्व जिन्नसांना हळूवार हाताने मिसळून घेऊया. तर इथं आपण कणिक मळतो तसं दाब देऊन देऊन मिसळू नका, नाहीतर कोबीला जास्त पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मैदा पण जास्त वापरावा लागेल. तर असं हळूवारपणे मिसळून घेण्याची काळजी घ्या. आता आपल्याला यात टाकायचा आहे मैदा. हे मी जेवणासाठी वापरतात त्या चमच्याने सहा चमचे भरून मैदा घेतला आहे आणि त्याच चमच्याने चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. म्हणजेच की इथं साठ टक्के मैदा आणि चाळीस टक्के कॉर्नफ्लॉवर वापरायचं. मग तुमच्या कोबीला पाणी किती सुटतं त्यानुसार तुम्हाला कमी अधिक सुद्धा लागू शकेल, पण मी सांगितल्याप्रमाणे असं हळूवार हाताने कणिक बनवलात तर अजिबात जास्तीचा मैदा वापरायची गरज नाही. हा एखाद दुसरा चमचा वापरू शकता, पण जास्त वापरलात तर मात्र चव बिघडते. फक्त यांची व्यवस्थित बाइंडिंग झाली पाहिजे इतपत वापरायचं. तर इथं मी परत एक एक चमचा मैदा व कॉर्नफ्लॉवर वापरून असं मिश्रण बनवलं आहे. आणि हो, मिश्रण बनवल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर जास्तीचं पाणी सुटायला लागतं. त्यामुळे अगोदरच तेल गरम करायला ठेवून वेळ न घालवता असं सांडग्याप्रमाणे किंवा भजीसारखं त्यांना तेलात सोडून तळून घ्यायचं. पण तेलात सोडण्या अगोदर तेल मात्र चांगलं गरम असायला हवं. आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून त्यांना तळायचं. तसं मंचुरियन फ्राय होण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे लगेच चमचा न फिरवता तेलावर तरंगू लागले की झारी फिरवत तळून घ्यायचं आहे. आणि हो, जी मी तुम्हाला मंचुरियन बनवण्याची पद्धत सांगितली आहे त्यानुसार तुम्ही किलो दोन किलो कोबीचे मंचुरियन भजी न बिघडवता घरी आरामात बनवू शकता.
तुम्ही पाहू शकता की हे मस्त फ्राय होऊ लागलेत. हे पहा, हे छान कुरकुरीत फ्राय झाले आहे. आता यांना काढून तुम्ही हवे तितके अगदी गाड्यांवर मिळतात तसे मंचुरियन घरच्या घरी बनवून पोटभर खाऊ शकता. मग एकदा जरूर बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.